नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर
एकतीस मे दोन हजार चोवीस राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती.
आणि त्यानिमित्त रंगमहाल सर्वसामान्यांना बघण्यासाठी खुला केलेला आहे. संध्याकाळचे जवळपास साडेपाच वाजलेत आणि आपण इकडे आलेलो आहोत. लाकडी काम बघू शकता तुम्ही. आपल्या चॅनलवरती आपण मागे रंगमहालाचे खूप व्हिडिओ टाकलेले आहेत. त्यावेळेला आपण पुरस्कार सोहळा होता. जसंच्या तसं बांधकाम आहे आणि पुरातत्व खात्याकडनं आता डागडुजीचं काम चालू आहे. चला बघूयात आपण अजून विशेष काही सापडतं का आपल्याला. दादा, त्या छोट्या घरातनं जाऊन बघ ना, दरवाजातनं काय दिसतंय का. आता इकडे नव्याने प्लॅस्टर केलेलं दिसतंय आपल्याला मजबूती येण्यासाठी. संपतंय का? ओके. बघू शकता हे लाकडी बांधकाम किती भक्कम आहे. वा वा, अतिशय छान. इकडे छोटेसे असे कप्पे आहेत, काही सामान ठेवण्यासाठी असू शकतं. इकडे चेक करू आपण, काही वरती जायला जागा आहे का? नाही. हे नंतर बदललेलं आहे, कारण इथे काही सरकारी कार्यालय होते, त्यामुळे हे सगळं सिस्टीम बदललेली आहे. हे जुन्या काळातलं वाटतंय का आत्ता केलेलं वाटतंय?
हे जुन्या काळात
म्हणजे पाण्याचा साठा होता बा इथे.
इथं उतरायला पाहिजे.
वरती जायचा रस्ता शोधा ना. कुठे?
बॉल पडलाय.
हो ना, इकडनं बघता काय दिसतंय का? थोडंसं जपून बरं का, जा अजून मध्ये.
लाकड आहे.
प्रत्येक दादा बघतोय मध्ये काय आहे. खाली विंचू विंचू पाहून घ्या.
म्हणून तर त्याची तरी
हां, थोडंसं रिस्की असतं कारण बऱ्याच दिवसाचं जुनं. लाईट लावला का दादा तू? चला मग लाईट लावलाय तर इकडे आपण जरा मध्ये चेक करूया. हे बघा, त्या काही लाईटची व्यवस्था नव्हती तर उजेड येण्यासाठी कसं केलेलं आहे बघा. वा वा, ह्याच्यात काय आहे बघ रे दादा. हां, ह्याच्यात अन्नधान्य साठवायसाठी असेल. वरती करतं भाऊ. हे बघा वरती. अरे हे नवीन लाकडं लावलं तरी पुरातत्व खात्याने. वा वा, छान छान, धन्यवाद.
सगळे लाकडे.
हो हो. हे बघा इकडनं बाहेर उजेड दिसतोय आपल्याला.
जास्त खोल आहे का? ओके.
काय बाई,
पाण्याची व्यवस्था आहे इथं, पाणी साठवून ठेवायचं.
हे बघ, ही सगळी लाकडी लाकडी आहे.
अरे बाप, लाकडं आहेत का मजाक आहेत, जाडे जाडे. चला बाहेर सांभाळा, त्यात करंट असेल. चार वाजताच यायचं होतं पण गडबड होऊन जाते जरा कामाधंद्यामुळे. डोक्याला लागेल बरं का पोरांनो कुठल्या दर्जातून.
Welcome.
हे बघा, आज सर्वसामान्यांसाठी उ-, उघडलेला आहे रंगमहाल. तर हे मुलं पण बघतायत. आपण एक छान फोटो घेऊयात. वा, अतिशय. दादा आहे वरती जायला सोय नाही? चला मध्ये चला.
मी पण
हम्म, इकडे उजेड जास्त आहे. बाप, इकडे बघा वरतून उजेड येण्याची सोय केलेली आहे.
हो, इथून बाहेर जायचं. मी तर एवढा पतला, मी जसं
मग तो दरवा हे अरे जय इकडे चमको रे. अरे बाप, कुछ तो मिल रहा है अपने को. देखो इधर से.
खजाना खाली
नहीं नहीं खाली जा, फक्त एक, एक एकदा खाली चमकावं लाईट. हां थोडंसं काहीतरी आहे यार.
डर लग रहा है.
खाली जायचंय
अरे बाप, डायरेक्ट भुयार आहे ना भाई, मजाकच्या बाय.
थोडं
खाली पाहून घ्या, काही नाही ना.
थोडं
नका रे.
पत्या, अरे कोणी नाही पाहिलं असं भुयार आहे ना. अरे बाबो,
ओ खाली काही राहिलं.
हे म्हणजे अंडरग्राऊंड बी रंगमहाल खाली.
अरे अजून जाऊच राहिलं बाबा ते.
जास्त बोलू नका, एक एक मिनिट खाली या. अरे बाप, माझी तर फाटू राहिली यार.
त्या टर्नपर्यंत चला.
अरे बापू, हा ना इकडे या. हे बघितलं का इथं थोडं पुढं. हे पोरींनो हळू. काय रे अजून?
रूम आहे एवढी मोठी रूम आहे या.
थांबा थांबा थांबा.
रूम आहे.
अरे बापरे, ए बाबा बाबा बाबा, खतरनाक रे. चला या, बघून घ्या बघून घ्या.
काय इथं
या एक भुया भुया रे भुयार. चला चला, हे लहान पोरं चला, काही नाही, चला संपलं, चला संपलं बेटा, चला.
लहान पोरांना काही नाही, चला.
संपलंय, चला.
हां काहीच नाही बेटा, फक्त खाली तळघर आहे, तळघर.
काहीच नाही, चला घरी चल.
हां
गौरी राहायची नको, लय भारी ना.
चला त्या पोरींना ना या बे. याच्या खाली एवढाच रूम आहे अन्नधान्य साठवायसाठी. हां हे तिकडे आपण विहिरीकडे जायचा रस्ता आहे, तात्पुरता बंद आहे तो. तिकडे तिकडे गेलाय का तू?
कडी खोलली की निघल नाही.
हां आम्ही मागच्या वेळेला पूर्ण विहीर ते बारा धुळे.
धूळ बघा किती,
हां आईला एक नंबर रूम होती.
पण मग भीती किती वाटत जाता जाता हे खा काय असेल काय असेल.
हां ते कसं राहत असतील तेव्हा.
हा ना त्याच्या
चला चला एकदा जाऊ परत. एक आता गेलेत ना. अरे यांनी गर्दी केली ना.
तिथं बोगदे बी अजून मध्ये.
हा काय ते नेमकं आता बाहेर तर रंगमहाल सगळेच पाहतात.
अरे के मग तू ह्या पोरामध्ये बाहेर थांब.
नका नका चला, तुम तो साथ में मरेंगे भाई, तू आगे चल ले.
हां चल येऊ दे. नाही कुछ नाही.
हा बाबा इथून डायरेक्ट खाली जाते
हे पहा आपण ज्या रूममध्ये चाललो आहे का,
तिथं लाईट आहे.
त्या रूम.
नाही नाही त्या रूमपेक्षा पण आहे ना, आता इथं एकाला उभं केलं असतं आणि खालून बॅटरी चमकवली असती, पण ते एकट्याची फाटल तुझी. चल ये.
जरा बॅटरी काम कमी उभा इथं.
हां घाबरू नको. हां आण रे.
नाही.
अरे बापरे,
अरे काय गजब आहे. आता इथं भीती वाटायला लागली.
नाही नाही थोडं चमको इकडं बाबा सारखं.
हा बाई जय, तू इथे आहे का?
हा लाईट चमको.
बरोबर बरोबर. हे आता इकडे बी काहीतरी आहे. ये जय खाली ये.
आलो आलो आलो.
होय.
भीतीने चांगलीच फाटते माझीसुद्धा.
आणि हे असं जरी केलं ना अम्मा भेटे.
जया हे बाय, याच्या याच्यामध्ये पण काहीतरी आहे अजून.
चालेल ना.
अरे
नको रे आईला,
ए आणखी इकडं लाईट
येडो येडवलाय का?
जर आपल्या बोकंडी पडलं ना भाई काही दग.
हा त्याचीच भीती आहे.
हे बापरे, हा रंगमहाल कोणीच नाही पाहिला असा खालून.
जान काय बाबू माही पाहत नाही पाहत
इच्छा गावात.
नका जाऊ बाप्पा, पडेल बाप्पा.
जया
जय नको,
रूम आहे.
रूम तसाच सेम का फक्त हा एवढाच ना?
असंच उभा आहे तो.
Don't take risk.
बरं बरं. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, अतिशय खतरनाक जमिनीच्या खाली तिकडं समोर सुद्धा रूम आहे. जया थोडंसं जपू ना.
जय नको.
डायरेक्ट भूत. बापरे.
इथं एक छोटा रूम आहे.
चल आजा बेटा. तर आमचा जय फार डेअरिंगबाज आहे, भीती आणि त्याचा काही संबंध नाही आहे.
चलो
दाद्या रात्री जर एकट्याला सोडून दिलं
रात्री काय सकाळचं एकट्याला बिना लाईटचं सोडून तुम्ही.
<laughs> म्हणजे एखादा एखाद्या माणसाला शिक्षा जर करायची त्याला इथं डांबून ठेवायचं का रे?
हा इतकं घाबरलं ना ते
परत दुसऱ्यांदा काही करायचे आधी विचारच
काही करणारच नाही खरी गोष्ट.
आपल्याला ती.
करा ना.
हे पूर्वा दिदी आज पाहिजे होती रे.
हा ना, आपल्याला तिघं असून काही कमी भीती वाटत नव्हती का?
हो मग भीती वाटते तर मग.
हा किती ते आणि हळू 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 किती भारी वाटतंय.
अरे बाप, फायनली आपण बाहेर आलेलो आहे. हा याला स्वातंत्र्य म्हणतात.
चला इथून.
हा आता वर वरती जायचं आहे आपल्याला आता.
सामर्थ्य शक्तीचा एकदम असं उठून गेलं.
श्वास घ्यायला तकलीफ होती बघ तिथं.
ते आपण जाऊन आलेलो. आज आपण ना थोडी
ते बरडके
मागं पुढे चमकून घ्या.
अरे बाप, दाखव दादा. हे बघा जुन्या काळातली भडरकी आणि इथून वरती जायला रस्ता आहे.
अरे इकडून पण आहे का
अरे तेरी तो, चलो छुटो छुटो, चल ना सुट ना.
जायचंय? चलो फिर. मला ना याची भीती वाटते कधी बोकंडी घ्यायची.
हा
अरे बाप किती जीव लागू राहिला
काय आहे का तिकडं?
आहे का पण जायला?
आलो वर मोकळा चालू आपण आता वर.
काय एंड आहे? शे जय जय इकडे इकडे, कोण कोणाला सांगू नको. हा रस्ता आहे का वरती यायचा? ते आपल्या मागले गर्दी करतील.
हा
चला एक मिनिट हा मित्रांनो, इकडनं आपण वरती आलेलो आहे.
अरे बाबा पण पप्पा बाहेर जायला जागाच नाही बरं.
या रंगमहालात कितीतरी रस्ते आहेत वरती आणि खाली.
पप्पा बाहेर इथून बाहेर जायला जागा नाही इथं.
हा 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 स्पेशल रूम आहे.
इथून उजेड आहे. हा
इकडनं
इकडून बाहेर जायला जागा आहे.
माझा फ्लॅशलाईट कवर बंद होतोय काय माहिती यार.
हा ते त्याचा
इकडून बाहेर जायला जागा आहे.
खरं
चालेल इकडे. इकडे उजेड आहे.
बघ ना.
आईला कुठं कुठं काय काय यार.
चाल त्यांच्या टॉयलेटमध्ये आलो आपण. चाल.
छी भाई डरतो
म्हणजे टॉयलेट तर आपलं इंडियन बनवलं आहे का आत्ताचं स्टँडर्ड?
हा नाही साधं
पण मग जुन्या काळात नाही असत ते.
हो नो, काय काय कलाकार हे पाहिले का तुम्ही?
भाई कुछ कम डर नहीं लग रहा मेरे को.
हां मेरे को ए बाबा काय वाजला तर पहा बरं का, इथंच अटकायचं काम होऊन जाईल.
होय. म्हणून तर त्याची तर भीती वाटते. चला खाली.
भीती वाटण्यासारखंच आहे हो, कसं राहत असतील त्या काळी. अरे बाप,
इकडून किती जागा आहे.
नाही यार ए ना
हे बाप जया जरी इथं हरवलो ना आपण.
भितड आहे हो.
काय भितड आहे?
हे बा, जाऊ नये म्हणून.
चला भाई तिकडून घ्यायचं एका दरवाजा लावून.
हां आहे बघा इकडे
आपण जिकडून आलो तिकडून जाऊ.
कसं राहत असतील यार, पण एवढा खतरनाक आहे बाय ना, बापरे.
सवय एवढं का सवय
हे याच्यात काय बा, याच्यात काय?
कुछ भी नहीं है. गपचूप बर का कोणी बी
आणि ही ही लाकडी आहे का?
हा
बघा त्या काळाचं लाकडी नक्षीकाम पाहून घ्या.
पडेल बर का काही तरी चांगलं मजबूत.
आयला हळूच लुटून बघा, हळूच. नाही पॅक पॅक केलं, पॅक केलं.
चल
कुठून आलो होतो आता?
नाही
इथून हे दे.
नक्की?
हा
एक तिकडून उघड आहे का पाहतो.
हां चला चला थोडं पुढे चला मग.
ही एक रूम आहे.
अरे बाबो
ते लाकडी नक्षी काम काही इथंच आहे.
चला
अं हे पाय दा दादा दोन मिनटं.
हे हाय बाबा इकडे उजेड आहे.
आयला कुठून कुठं जाऊ राहिले यार रूम?
अरे यार भीती
दादा असं कवर केलं असेल एक छोटासा रूम इकडं.
दाखवा. अहो काय अहो हे दिवे बिवे लावायचं काय वाटतंय.
तिकडं काय पाहिजे ते काळं? ओके ओके चला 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 चला
चला भाई
लाकूड आहे.
हां चला मोकळ्यात आलो.
हे का आलो मोकळ्यात.
हे का पुढं या मोकळं.
दोन मिनटं. अरे प्रत्या
पप्पा कुठून आलो आपण किती भीती वाटत
बापरे. चला या इकडं.
इथून परत वर जातो.
हा नाही बंद आहे ते.
रंगमहाल म्हणजे रंगमहाल आहे राव. काय स्ट्रक्चर आहे, काय बनवलेलं आहे यार.
देखो देखो
चला आता असं इकडून जाऊन तसं तिकडून जाऊ.
क्या ये रंगमहल है.
दिमाग की बत्ती डायरेक्ट बंद हो जाती है.
पहिले बघू द्या.
मित्रांनो आपण हे बघा इकडे खाली होतो, त्यानंतर आपण ह्या साईडला एक खाली भुयारात गेलो होतो. अतिशय डरावना असा भुयार होता. पोरांची आणि आमची थोडी फाटली होती. तर आता आपण ह्या थर्ड फ्लोअरला जाता येतं का ते बघायचं आहे, पण थर्ड फ्लोअरच्या वरती जायला सोय नाही. त्यापेक्षा आपण तिकडे पुढे चला, पुढच्या बाजूने वरती आपल्याला पाहता येईल. तर असा हा आमच्या चांदवडचं वैभव, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा रंगमहाल आज पुन्हा एकदा एका दिवसासाठी बघण्यासाठी उघडलेला आहे.
चला वर जाता
चला चला, समाधान भाऊ जागा द्या आम्हाला.
चला बघायचं. चला चला बघा.
काय नाही काय नाही, जाऊ शकता ना खाली. हा
काय सांगतात?
क्या बात आहे. ओके, नमस्ते नमस्ते. तर या अशा पद्धतीने इकडे खाली कार्यक्रम आहे, बघू शकता तुम्ही. महिलांचा नागरी सन्मान आहे आज. दादा सबसे ज़्यादा रिस्क कुठे माहिती आहे का? त्यांनी मरणाचं सिमेंट टाकून ठेवलं आहे. जर याचा लोड त्या लाकडांना सहन नाही झाला ना, हां उतार तुम्हाला जाणवतं का उतार?
पडलं नाही. मग
चला, लास्ट टाईम आपण इकडनं वरती गेलो होतो.
काय काय आहे इथं जायचं? वर जायचंय का?
रंगमहाल सम रंगमहाल एकदा समजला ना तर मग आता मागच्या वेळेला एकदाच आलो होतो, आपल्या डोक्यात बसला. चला आता इकडे जाऊया.
ते बघून झालेलं.
वाव मित्रांनो, कॅमेरा क्वालिटी थोडीशी उन्नीस बीस आहे, पण ॲडजस्ट करा, बघून घ्या.
हे बघा.
हा दादू थांब, हा इकडचा व्ह्यू दाखवतो. थांब दादा थोडंसं.
दगड पाहते त्यांच्या जुन्या काळातले ना.
हा इकडे.
उंची बघा रे किती. अरे बापरे, नाही नाशिकच्या चार मजली बिल्डिंगच्या वरचं.
आणि एखाद्याला इथं उभं राहून लात मारायची.
अरे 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 अरे, चलो इधर क्या है वो भी देखेंगे. चला त्या साईडच्या एक चौकोनामध्ये काय ते पण बघूया.
इथं
तसा हा राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा रंगमहाल. इथनं आपल्याला वर जायचं आहे आता.
कुठून
इथं पायऱ्या आहेत ना, दादाला मागच्या वेळापासून माहीत आहे ना.
चल मग जायचं.
हे बघा इकडे दरवाजे बघून घ्या.
एवढं दरवाजे काय ठेवले?
चुन्यामधलं आणि विटांचं बांधकाम आहे.
इकडून पण
प्रचंड प्रचंड सुंदर, तितकाच भक्कम. काही हजारो टन वजन घेऊन रंगमहाल थाटात उभा आहे.
काही नाही.
मागच्या वेळेला आलो होतो दादा इकडे, आलो होतो, आठवलं प्रत्येक दादाला.
आठवतं.
आणि मला त्या भुयाराचंच लय खतरनाक वाटतं यार.
आणि तिथं जाताना किती असं काय असं.
आपल्याला ते एक भुयार सापडले, असे कितीतरी भुयार असतील.
हा
आपण शोध घेऊया हळूहळू आणि आपल्या प्रेक्षकांना पण दाखवूया.
अबे इकडून पण आहे, तिकडून पण आहे.
चला इकडून वर.
ये चला, चांगल्या पायऱ्या आहेत.
चांगल्या पायऱ्या इकडे.
हा दादा, म्हणजे तिकडनं ये आणि इकडनं दोन्हीकडून ये रे.
ना असं आहे वा, असं इकडून चढा नाही तर इकडून चढा.
हम्म. बरोबर बरं, राईट.
बदन उडे चमन चमन. आणि इथं डायरेक्ट
मी रुमाल नाही आणलाय आणि घाम आलाय मला भरपूर आता.
गावाला चलो
वाव,
किती वर आलो आपण?
पुढं आलं ना.
अजून वरती जाता येतं ना.
इथं जातील अजून.
देखो पोज देते हैं यार.
चला आपण आपल्या प्रेक्षकांना थोडासा बॅक व्ह्यू दाखवू. खाली पत्रा लागेल पायाला जपून. हो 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 हो, हा वारसा आहे पुराणा बरं का आपला, हे वैभव आहे. आपल्या पूर्वजांनी काय काय केलं बघा. एक हजार स्क्वेअर फुटाचं घर बांधायला इंडिकेटर लागून जातात.
किती वरचे लागलं
बघा आता हे मध्ये प बांधकाम झालेलं आहे काहीतरी, पण मग ते चौकोनामध्ये आहे ना पूर्ण दग विटांच्या बांधकामामध्ये या चौकोनात वेगळंच काहीतरी होतं. आता ते कालांतराने तिकडे बांधकाम झालं आहे. कोण राहतंय माहीत नाही. बेलाचं झाड आहे. आयला ते दगडी बांधकाम काय ते असू शकतं यार तिथं.
पुढं.
हे का आता हे हा चौकोन कृष्ण मंदिर पुढे आहे ना बाबड्या.
कृष्ण मंदिर आहे ना. हा मग ते त्यांचेच ते ब्राह्मण लोक राहतील तिथे.
तेव्हा तिकडे क्रिकेट चालू आहे बघा तहसीलच्या ग्राउंडला. इकडे चांदवड प्रीमियर लीगच्या मॅचेस होतात. चला हे वरच्या वरच्या घुमटामध्ये जाऊ.
खड़े रहो यहाँ पर, तुम्हारा घाम पोछ देते हैं.
नाही नाही रुमाल आहे माझ्याकडचं, सापडला. बॅक साईड, अरे बॅक साईडच्या खिशात मला जाणवत नव्हता.
पडलं.
जया प्रत्येकजण तुझे फोटो काढ ना सेल्फ आहे, म्हणजे माझी शूटिंग पण बंद नाही होणार. हे दादू लास्ट टाईमला इथं पत्रे नव्हते ना, आईला पत्रे लावले बाय.
नाही ना
मागच्या वेळेला ते फक्त लाकडे लाकडी सांगायला होता बाय.
हा ते का नवीन प- लाकूड.
असं जाऊ चला.
आता इकडून बी होईल बा ते.
कुठं जायचं आता? पहिले या घुमाटोमध्ये चला वरती. त्याचा एक कोपरा तुटलेला आहे, कधी खाली पडू शकतो.
आपण इथं गेलो नाही आपण मागच्या बाजूला इथं.
काय बात करतो. हां इथून तर आता इकडे बाहेर आलो आपण,
हा
इकडनं तर बाहेर आलो ना बेटा आपण.
हा गेलो मी. याची बात करत होतो, याची पण गेलो होतो आपण, फोटो सुद्धा काढले होते.
हां चला, आधीचा कॅमेरा चांगला आहे, फोटो काढून घ्या मस्त, आठवण राहते आपल्याला.
पाय दुखायला लागले.
पूर्वा दिदीला मिस करतोय.
तिला म्हणलं होतो मी चल.
हो लोखंडी कड्या पण अशा बनवल्यात ना शंभर दीडशे वर्षानंतर सुद्धा.
बाबा याला चिरा पडल्या बघा.
हो चिरा पडल्यात.
ई.